धामणगाव बढे गावची सर्वात मोठी पाणीपुरवठा योजना ही कापूसवाडी धरणावरून चालू आहे. सदर योजना काही महिन्यांपासून बंद पडलेली आहे. या योजनेवर चाळीस एच पीचा मोटर पंप बसवण्यात आलेला आहे. या मोटर पंपाचं केबल खराब झालं असं सांगून नवीन केबल माई एंटरप्राइझर धामणगाव बढे या दुकानदारांकडून तेराशे नव्वद फूट अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे तीस रुपये रकमेचा चार एल ओ आर पस्तीस ऑब्लिक सहा हा केबल खरेदी करण्यात आला. सदर केबल निकृष्ट दर्जाचा, कमी गेजचा, अवाजवी दराचा आहे. याविषयी सचिव व सरपंच यांच्याकडे वारंवार तोंडी तक्रार केली होती, परंतु त्याचा काही एक फायदा झालेला नाही. याकरिता एकोणावीस एप्रिल रोजी अर्जही करण्यात आला होता. तीस एप्रिल रोजी मासिक सभेच्या मध्ये या विषयीचा ठराव घेण्यात आला होता, परंतु सरपंच व सचिव यांच्या मनमानी कारभारामुळे सदर विषय दाबण्यात आले. आठशे ते नऊशे फूट केबल दुकानदाराला परत करण्यात आले असे सांगण्यात आले. केबल परत पोचची पावतीची विचारणा केली असता मात्र ग्रामपंचायतकडे उपलब्ध नाही असं उत्तर देण्यात आलं. एकतीस मार्च रोजी दाखवू असं लेखी आश्वासनही देण्यात आलं, परंतु आजपर्यंत या केबलची पोच पावती दाखवण्यात आलेली नाही. यामुळे काढलेल्या निविदेची चौकशी करण्यात यावी. खरेदी केलेला केबल चाळीस एच पी मोटर पंपास योग्य त्या गेजचा आहे की नाही, किती केबल वापरण्यात आली, किती वापस करण्यात आली याची चौकशी करण्यात यावी अशी तक्रार ग्रामपंचायत सदस्य धामणगाव बढे युवराज चंद्रभान घोंगडे यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती मोताळा यांच्याकडे केली आहे.
धरणावर सर्वात मोठी पाणी पाणी पुरवठा योजना चालू आहे. सदर पाणी पुरवठ्याचे केबल खराब झाला, त्यामुळे सदर सचिव आणि ग्रामपंचायत यांनी माई एंटरप्राइजेस धामणगाव बढे इथून तेराशे नव्वद फुटाचा केबल खरेदी केला असता सदरू केबलावर सुद्धाही मोटर चालू होत नाही आहे. सदरू केबल त्यांनी अंदाजे अठरा आठशे ते नऊशे फूट वापस केला असं मला दोन्ही वारंवार सांगितलं, परंतु मी तीस पाच दोन हजार सोळाच्या मासिक मीटिंगमध्ये सदरू प्रश्न उपस्थित केला असता त्यांनी मला लेखी आश्वासन दिले की तुला एकतीस पाच दोन हजार सोळा सतरा रोजी सदरू पोस्ट दाखवण्यात येईल, परंतु दिनांक सहा सात सहा सहा दोन हजार सतरा रोजी मी सदरू पोस्ट न दाखवल्यामुळे पंचायत समिती मोताळा गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केलेली आहे. मला शक शक्यता वाटली की सदरू केबलमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, तरी बघूया गट विकास अधिकारी पंचायत समिती मोताळा सदरू तक्रारीचा काय निकाल देतात आणि काय तपासणी करतात.